So hey guys, welcome back to our YouTube channel. Guys, तुम्हाला थंबनेल वरनं कळलंच असेल, आपण चौघ जण चाललोय जेवायला. आज इकडे आपली कॅब बुक होती, त्यामुळे थांबलोय, वेट करतोय. बराच वेळ झाला कॅब बुक करतात ते लोक. बाकी काय, आपल्या प्लॅन मध्ये सुरू पण होती, पण अं, तिला नाही जमलं. आधी ती हा म्हणली, पण नंतर तिला तिचं कॅन्सल झालं, त्यामुळं आता आम्ही चौघच आहे, नाहीतर पाच जण होतो, पिंकी, मी, शदू, गौरी आणि शिरू. पण ती कॅन्सल झाली, त्यामुळे आता आम्ही चौघच जण आहेत. इकडं बघा ह्यांचं काय झालं सीन. भाई, माझं स्वप्न पूर्ण झालं, मला कोणीतरी न सांगता रेकॉर्ड केलं. आणि गौरीचा आपला तो मालवणवाला लुक आहे, मला गौरीला बघून मालवण रिमाइंड झालं. ए गौरी, सोनावणे वहिनी. गाईज, फायनली आपली कॅब आली इकडं. कॅब आम्ही लोकेशन वर तिकडे थांबलो होतो, पण कॅब गेलो तिकडं, तर परत मागं आलोय.
ऋषी, तू बस थोडं. जा ना तू त्याच्याकडे.
One eternity later.
So guys, finally आम्ही आलोय डीपी रोडला. एक हॉटेल आहे तिकडं, नाव नाही सांगणार, नाव कोणी घेऊ नका.
कुठलं कुठलं हॉटेल? चूल मटन, हॉटेल चूल मटन.
कुठल्या हॉटेलला आपण? सो गाईज, आम्ही आलोय डीपी रोडला, एक हॉटेल आहे मस्त असं. तिकडं मस्त आम्ही मटन चिकन वगैरे, आता मी तर मटन मटनची ऑर्डर दिली, मटन खिमा, आणि ह्या तिघींनी चिकनच सांगितलंय. गौरीला आता लेडीज होऊन चालले आता ब्लॉग मध्ये. गौरीने चिकन सांगितलंय, पिंकीने चिकन सांगितलंय आणि शदोनी पण, हिने हा हिने स्पेशल चिकन सांगितलंय आणि मी सांगितलं स्पेशल मटन खिमा थाळी.
स्पेशल. अय, काय झालं तुला? तू सांग. मला सांगितलं ना स्पेशल.
तिने तिला सांगितलंय.
माझा खाणार आहे मी अर्धा.
गौरीने शदू सोबत डील केली होती.
माझी आहे भोजू. भोजू माझे, शांत बस. नाही, मला नाही माहिती काय.
तो काय, त्या दोघांची डील झाली होती. थांब हे सांगू दे, थांब की सांगू दे.
स्नॅप करतो तरी मग इथनं घे असं स्नॅप. हा.
तर शोधू आणि गौरीची डील झाली होती, एक साधी एक स्पेशल मटन थाळी. तर आता त्यांच्या दोघांचं कन्फ्युजन चालली. ही म्हणती मी माझ्यासाठी मागवली होती स्पेशल चिकन आणि गौरी म्हणती मी माझ्यासाठी मागवलं होतं. तर गौरी फायनली आता कन्व्हिन्स झाली, फक्त स्नॅप साठी ती अं, घेणार चिकन थाळी. गाईज, फायनली आपली मटन थाळी आलेली. क्या है ये? खिमा थाली है ना? वाव.
हा, रोटी सांगितली. आणि मी भाकरी सांगितली.
ही रोटीच आहे. हा.
स्पेशल मध्ये म- भाकरी पण आहे, रोटी पण आहे. आणि ह्याच्यात मी भाकरी सांगितली.
हा, मग सांग ना.
हा, मग सांगता ना.
कॅप्टन.
त्याला सांग.
एक चिकन थाली द्या ना.
मध्ये भाकरी सांगितली होती एका ह्याच्यात, रोटी बी.
चिकन थाली हा. गाईस, शोधून डोकं चालवलं, त्याकडनं अजून एक प्लेट घेतली. आता त्यासाठी एक घेतली, माझ्यासाठी एक घेतली. आमच्या दोघांचं म- म्हणजे काय म्हणतात, एकच माइंड झालं की भाकर चुरून खायची आपल्याला. गौरी तर आपलं लावून लावून खाते, शांत कोपऱ्यात बसली.
तिला ते हड्डी लाग तिला हड्डी लागते.
हा. <laughs>
One eternity later.
So guys, finally आमचं जेवण झालंय. आता इकडे शोधून शोधून नाही, गौरीने पेप्सी मागवलाय. आमची सोलकडी बाकी अजून प्यायची.
पुढे उलट
हा, तिला परत ठसका लागायचा.
लग्नाचा फोटो तो काढला आणि त्याला पाठवला, तू हे का केलं, तू असली टकली बायको हे.
गाईज, वरुण धव- धवनची डाय हार्ट फॅन आहे. तिचे किस्से सांग.
मी त्याला लय हे केलं, त्याने ब्रोकन हार्टचे चित्र, व्हिडिओ कॉल केलते,
दिल तुटा हुआ था.
चित्र लावले होते. परत सगळ्या पुस्तकांमध्ये त्याचं एक हे वही बनवून त्याचे फोटो पेपर मध्ये कट याच्यासाठी ते ही व्हिडिओ वरुण धवन पर्यंत पोहोचली पाहिजे.
हा, आम्ही पण केलं शाळेमध्ये ते. हा. मायवा घसा दुखायला लागला. जाऊ, काय ना विषय. सो काय, आता आमचं जेवण वगैरे झालं. आम्ही बराच वेळ इकडे फोटो वगैरे काढले. लगभग दीड तास झाला असेल, दीड तास झाला.
हे तर माझ्या फोनला चार्जिंग कमी आहे रे.
आम्ही फोटो बिटो काढले मस्त. आणि आमचा आता इन्स्टंट प्लॅन झालाय नाईट आउट साठी. आता घरच्यांना जेव्हा कळणार आहे आम्हाला असल्या शिव्या लागणार आहेत.
हे मोर्य बघ ना, ते काय आहे?
तर बघू चला आता आम्ही नाईट आउट साठी कुठं चाललोय, पुढे काय सीन आहे, काय प्लॅन आहेत. बाकी काय तुम्ही कंटिन्यू करत राहा. गाइस, प्लान में अभी चेंज हो गया हमारे. गौरी बीइंग गौरी, गौरीने आपला <clears throat> plan change करून टाकलाय.
बाबा काय करतो?
गौरीचं म्हणणं आहे की मी तुमच्यामध्ये मी एकटीच आहे मोठी, त्यामुळे तुमची जिम्मेदारी माझ्यावर आहे. नाईट आउट बिउट आउट, नाईट आउट बिउट आउट काय नाही, गप्प घरी चाला.
काय
आता ती कॅब कराय बुक करते बघा. प्लान में चेंज आ गया गाइस. अभी नाइट आउट जो कुछ होगा वो अगले जन्म में होगा.
तुला काही
गाईज, आमची ओला आली, उलट आले आम्हाला घ्यायला. आम्ही इथंच अजून अं, कुठं अं, कोणतं हॉटेल आहे रे? स्वीकार हॉटेल पशीच अजून. कॅब काय आम्हाला भेटली नाही अजून, पण दोन तीन कॅब कॅन्सल झाल्या. आता इथंच आम्ही कॅब बुक करण्यासाठी म्हणलं थोडं आपण पुढे जाऊ, लोकेशन चेंज करून बघू. बघू आता एक कॅब ऍक्सेप्ट केलेली आहे लोकेशन, त्यामुळे आता बघू ते येत आहे का नाही येत.
सो Finally आमची गाडी आली आहे.
<clears throat> गाईज, फायनली आपली कॅब आली आहे. आता जाऊ घरी. नाईट आउटचा जो प्लॅन होता तो ड्रॉप झाला आपला, कॅन्सल झालाय. बस.
गाडी.
हे माझं फोन कसला?
गाईज, घरी येता येता आईस्क्रीम वर आलोय आम्ही आता. आता आईस्क्रीम खातो आणि डायरेक्ट घरी. बाकी मला असं वाटतं पुढे आता आम्ही कुठे काय ऍक्टिव्हिटीज करणार नाहीयेत दाखवण्यासारख्या. तर गाईज, मला असं वाटतं ब्लॉग आता मी तर संपव. बाकी ब्लॉग आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका चॅनलला आपल्या. सो चला, भेटतो तुमच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तिला स्नॅप घ्यायचं. चला, झालं.
घे ना.